काल राज्य सरकारने एक निर्णय घेतला आणि त्यांनी असं सांगितलं की पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना, मुलांना हिंदी ही भाषा शिकवली जाणार आहे. म्हणजे आता तीन भाषा शिकवल्या जाणार, इंग्रजी, marathi आणि हिंदी. मग याच्यावरती raj thackeray यांनी एक भूमिका घेतली आणि ते असं म्हणाले की तुम्ही आमच्यावरती हिंदी लादण्याचा प्रयत्न करताय आणि तो प्रयत्न तुम्ही करू नका. हिंदी ही आमची भाषा नाही, हिंदी ही दुसऱ्या राज्यातली भाषा आहे, ती राष्ट्रभाषा नाही आणि म्हणूनच ती तुम्ही आमच्यावरती लादण्याचा जो प्रयत्न आहे तो आम्ही खपवून घेणार नाही, अशी भूमिका त्यांनी बजावलेली आहे किंवा जी सांगितलेली आहे त्यांनी त्यांची भूमिका. आणि त्यांनी सरकारला असं आवाहन केलंय की लवकरात लवकर हा निर्णय जो आहे तो तुम्ही मागे घ्या. पण आपल्या नेत्यांना, म्हणजे आपल्या सरकारमधले जे नेते आहेत, सत्तेतले जे नेते आहेत, त्यांनीच काल असं वक्तव्य केलेलं आहे की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि म्हणून ती शिकली गेली पाहिजे. पण हा एक गोड गैरसमज आहे असं आपण म्हणू शकतो, कारण हिंदी ही मुळात आपली राष्ट्रभाषा नाही, तर हिंदी ही सुद्धा एक राज्यभाषाच आहे आणि त्याच्याच वरती आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. आपल्या सरकारमधल्या अनेक लोकांना असा गोड गैरसमज आहे की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि म्हणूनच एका अर्थी ती शिकवली गेली पाहिजे, शिकली पाहिजे आणि म्हणूनच या निर्णयाला ते समर्थन देत आहेत किंवा समर्थन त्यांचं जे आहे ते सांगतायत. पण मुळात हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नाही. भारत हा एक विविधतेनं नटलेला देश आहे आणि हीच त्याची सर्वात मोठी ओळख आहे. भारतात अनेक भाषा आणि बोली बोलल्या, लिहिल्या आणि वाचल्या जातात. सध्याच्या स्थितीमध्ये कोणत्याही एका भाषेला आपल्याकडे राष्ट्रभाषेचा दर्जा दिलेला नाहीये. भारतातील मोठी लोकसंख्या हिंदी भाषिक आहे, हिंदी न बोलणाऱ्यांची संख्या ही मोठी आहे. तसंच भारतात प्रत्येकाला एकच राष्ट्रीय भाषा शिकण्याची आणि बोलण्याची सक्ती नाहीये. चौदा सप्टेंबरला हिंदी दिवस साजरा केला जातो, पण तो नेमका का साजरा केला जातो ते सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. भारताला त्यांच्या भिन्नतेमुळे राष्ट्रभाषा नाही, पण सरकारी कार्यालयांमध्ये कामासाठी भाषिक आधार निर्माण करण्यासाठी हिंदीला अधिकृत भाषेचा दर्जा देण्यात आला, म्हणजेच राजभाषेचा दर्जा देण्यात आला. या संबंधी त्याच्या महत्त्वाच्या तरतुदी ज्या आहेत त्या आपल्या संविधानामध्ये भाग सतरा मध्येही करण्यात आलेल्या आहेत. हिंदी ही राजभाषा कधी झाली ते सुद्धा आपण समजून घेऊयात. चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हिंदीला राजभाषेचा दर्जा मिळाला, पण एकोणीसशे त्रेपन्न पासून राजभाषा प्रचार समितीतर्फे दरवर्षी चौदा सप्टेंबर रोजी हिंदी दिवसाचं आयोजन करण्यात येऊ लागलं. भारतीय राज्यघटनेच्या भाग सतराच्या कलम तीनशे त्रेचाळीस एक मध्ये असं म्हटलं आहे की राष्ट्राची अधिकृत भाषा हिंदी आणि लिपी देवनागरी असेल. भारतीय राज्यघटनेच्या भाग सतराच्या कलम तीनशे त्रेचाळीस एक मध्ये असं म्हटलं आहे की राष्ट्राची अधिकृत भाषा म्हणजे काम कामकाजासाठीची भाषा जी आहे ती हिंदी असेल आणि लिपी जी आहे ती देवनागरी असणार आहे. पण असं कुठेही सांगण्यात आलेलं नाहीये की ही आपली राष्ट्रभाषा आहे. जसं एखाद्या देशाची राष्ट्रभाषा असते तशी भारताची हिंदी ही राष्ट्रभाषा नाही आणि म्हणूनच हिंदीला महाराष्ट्रात विरोध केला जातोय. पहिलीपासून मुलांना हिंदी शिकवण्याची खरंच गरज आहे का हा मूळ प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय. आपल्याकडे आतापर्यंत पाचवी नंतर किंवा सहावी नंतर हिंदी ही भाषा जी आहे ती काही वर्षांसाठी शाळांमध्ये शिकवली जायची, पण मुळात प्रश्न जो आहे तो हाच उपस्थित केला जातोय की पहिलीपासूनच मुलांना इतका भार देणं गरजेचं आहे का? पहिलीपासूनच आपल्याकडे जी मुलं आहेत त्यांना तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा शिकवणं गरजेचं आहे का? आणि त्याचबरोबर हाच प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय की मग तुम्हाला तिसरी भाषा जर द्यायचीच असेल तर मग त्या तिसऱ्या भाषेसाठी तुम्ही एक ऑप्शन का देऊ शकत नाही? कारण मग संस्कृत आहे, जर्मन आहे, स्पॅनिश आहे, इतर भाषा ज्या आहेत त्या भाषा सुद्धा तुम्ही ऑफर केल्या पाहिजेत किंवा त्या भाषा ज्या आहेत त्या तुम्ही का सांगत नाही की त्या भाषा तुम्ही शिका किंवा ते एक ऑप्शन जे आहे ते सरकारकडनं का दिलं जात नाहीये, असा प्रश्न जो आहे तो सोशल मीडियावरती अनेक लोकांकडनं विचारला जातोय. आणि हे सुद्धा त्यात अर्थात म्हटलं जातंय की marathi भाषा marathi भाषेचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे असं सुद्धा विरोधकांकडनं म्हटलं जातंय. आणि या गोष्टीचं एक राजकारण जे आहे ते आपल्याला होताना दिसतंय कालपासून. पण मूळ प्रश्न पुन्हा एकदा तोच विचारला जातोय की मराठीचं महत्त्व कमी करण्यासाठी तुम्ही हिंदी भाषा लोक आमच्यावरती लादताय, म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांवर लादताय का, लहान मुलांवर लादताय का? आणि मुळात marathi भाषा जर पहिली ते दहावी कंपल्सरी शिकवली जातीये तर हिंदी सुद्धा पहिलीपासूनच शिकवणं का गरजेचं आहे, हा प्रश्न जो आहे तो याच्यातनं उपस्थित केला जातोय. पण यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की आपल्याकडचे नेते जे सत्तेत आहेत, सरकारमध्ये आहेत, मोठमोठ्या पदांवरती आहेत, त्यांनीच हे म्हणणं की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे हे काही प्रमाणात चुकीचं आहे, कारण हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नाही, ती सुद्धा एक राजभाषा आहे, ती एक विविध राज्यांमध्ये बोलली जाते. हिंदी ही वाईडली स्पोकन लँग्वेज आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण हिंदी ही आपली राष्ट्रभाषा नाही हे या माध्यमातून आमचा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.